देशादेवा धर्माचं काम करतो, श्री शिवप्रस्थान हिंदुस्थान या संबंधातल्या कुठल्या संबंधित त्यांच्याशी बोललो.
आपण काही काही दिवसापूर्वी एकनाथ शिंदे साहेबांची सुद्धा भेट घेतलेली होती, आता फडणवीस साहेबांची भेट घेतली.
बाकी काय तर ह्याच गोष्टी संबंधी
कोणत्या विषयावर चर्चा झालेली काय काय सांगाल?
ते विषय देशदेव धर्म, बाकी काय व्यक्तिगत खाजगी का आहे
गुरुजी, राज्यभरातले जे नेते आहेत, अनेक नेते जे आहेत ते आपल्या सुनांकडे हुंडा मागण्याचा प्रकार आता वाढलेला आहे. परवा दिवशीच पुण्यामध्ये एका नेत्याने, हगवणे नावाच्या नेत्याच्या सुनेने आत्महत्या केलेली आहे. कसं एकूण राज्यकर्त्यांना तुम्ही या निमित्तानं सांगाल?
हुंडा मागणं योग्य आहे का?
हुंडा मागणं योग्य आहे, अयोग्य आहे, काय?
ती देशाला कलंक असलेली गोष्ट आहे. ती गोष्ट सगळ्या प्रकारचं व्यावहारिक बळ वापरून नामशेष केली पाहिजे, पण ते करत असताना राजकारण करता कामा नये याची काळजी घ्यावी.
गडकोट किल्ल्यांवर जे काही अतिक्रमण आहे ते मे महिन्यापर्यंत काढण्याची एक मोहीम सरकारनं घेतली होती, मात्र.
हो, ते बोललो मी त्यांच्याशी, ते बोललो. 31 मेच्या आत आपण काढून घ्यायचे असं शासनाचा निर्णय आहे, त्याची कार्यवाही व्हावी त्याच्याबद्दल आवर्जून बोललो.
6 जूनला रायगडावर राज्याभिषेक होतोय, पण वाघ्या कुत्र्याचा मुद्दा पुन्हा समोर येतोय, ते काढावा अशा प्रकारची मागणी आहे, काय सांगाल तुम्ही?
संभाजीराजे
ते कुत्रं काढता कामा नये, ते कुत्र्याचा पुतळा काढता कामा नये, तो राजकारणाचा विषय करता कामा नये.
आणि तिथीप्रमाणे आपण
6 जूनला करण्याची पद्धत एकदम नामशेष केली पाहिजे. आपण अजूनही 76 वर्ष झाली तरीसुद्धा आपलं मानसिक सगळं अधिष्ठान अजून ब्रिटिशांच्या स्वाधीन ठेवले. तिथीप्रमाणे महाराजांचा राज्याभिषेक झाला, तिथीप्रमाणेच त्याचा स्मरण दिन किंवा वाढदिवस व्हायला पाहिजे. 6 जून बंद केलं पाहिजे.
गुरुजी, आपण सांगता की वाघ्या कुत्रा काढू नये, पण दुसरीकडे कोणताही इतिहासात आधार नाहीये, संशोधक देखील म्हणतायत की तशा प्रकारची कोणती नोंद नाहीये, मग आपला त्याच्यामध्ये हट्ट का की तो कुत्रा असला पाहिजे?
इतिहास संशोधक गोष्ट अशी की तो कुत्रा नाहीच असं इतिहास संशोधक म्हणतात. ते इतिहास संशोधक काय उंचीचे काय कुवतीचे गलगा करून कुणालाही इतिहास संशोधक म्हणायचं आणि तो म्हणतोय ते खरं धरायचं, हे बरोबर नाही.
राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता बोलतात गुरुजी, असं म्हणायचं आपल्याला?
त्याच्यासाठी स्वतंत्र एखादं संशोधन मंडळ नेमून तो निर्णय करावा.
नाही, राज्यातले इतिहास संशोधक अभ्यास न करता बोलतायत, त्यांनी अभ्यास करावा असा सल्ला आहे आपला?
राजकीय लोक बोलतायत, त्याला आपण इतिहास संशोधक म्हणतो.